नगर परिषद निवडणुकीच्या प्रचाराची सध्या रणधुमाळी सुरू आहे. बीड जिल्ह्यातही नगरपालिकांच्या निवडणुका होत आहेत, पण सर्वांचं लक्ष लागलं आहे ते परळी नगर परिषदेच्या निवडणुकीकडं. महायुती म्हणून राष्ट्रवादी, शिवसेना आणि भाजप ही निवडणूक एकत्र लढ लढवत आहेत. निवडणुकीची जबाबदारी हे राष्ट्रवादीचे नेते dhanjay munde आणि मंत्री pankaja mundhe यांच्यावर आहे. मुंडे भाऊ बहिणींचा परळी हा गड मानला जातो. त्यांच्या या गडात राष्ट्रवादी शरद पवार पक्षानं त्यांच्यासमोर आव्हान उभं केलंय. त्यामुळं स्वतः dhanjay munde हे प्रचाराच्या मैदानात उतरले आहेत. त्यांनी महायुतीच्या उमेदवाराच्या प्रचाराचा शुभारंभ केलाय. पण यावेळी त्यांना आठवण झाली ती त्यांच्या जेलमध्ये असलेल्या परममित्राची, म्हणजेच walmik karad याची. त्यामुळं सर्वांच्या भुवया उंचावल्या आहेत. नेमकं धनंजय मुंडेंनी वाल्मिक कराडबद्दल काय म्हटलंय? वाल्मिक कराडची धनंजय मुंडेंना कमी का जाणवते? वाल्मिक कराड आणि परळी नगर परिषद यांचं काय नातं आहे? या सर्व प्रश्नाची सविस्तर उत्तरं या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. नमस्कार, आपण पाहतात Vishaych Khas. तर मंडळी, नगर परिष परळी नगर परिषदेच्या निवडणुकीच्या प्रचारात आज सोमवारी pankaja mundhe आणि dhanjay munde यांच्या उपस्थितीमध्ये संयुक्त मेळाव्याचं आयोजन केलं गेलं होतं. यावेळी आमदार dhanjay munde भाषणाच्या शेवटी आपल्या परममित्राची त्यांनी आठवण काढली. त्यामुळं सर्वांचेच कान टवकारले होते. ते म्हणाले, आज परळीतील जगमित्र कार्यालय सुरू आहे, ते आजही सर्वसामान्य जनतेसाठी खुलं आहे. मात्र आज या मंचावर मला एका व्यक्तीची उणीव भासत आहे. ती व्यक्ती आज आपल्यात नाही. जे काही असेल नसेल ते न्यायालय पाहिल, काय व्हायचे ते होईल, मात्र त्या व्यक्तीची आज उणीव भासत आहे, असं dhanjay munde यांनी नाव न घेता आरोपी वाल्मिक कराडची आठवण काढली. त्यामुळे ऐन निवडणुकीच्या वेळी धनंजय मुंडेंना वाल्मिक कराडची आठवण का झाली याची चर्चा सर्वत्र रंगली आहे. वाल्मिक कराड आणि परळी नगर परिषद हे एक समीकरण झालं होतं. परळी नगर परिषदेत याच वाल्मिकचा दबदबा होता. त्यानं या नगर परिषदेचं नगराध्यक्षपदही भूषवलं आहे. शिवाय तो परिषदेत पक्षाचा गटनेताही राहिला आहे. परळीची निवडणूक ही तोच सांभाळायचा. त्याच्या अनुपस्थितीत होणारी परळी नगर परिषदेची ही पहिलीच निवडणूक आहे.
त्यामुळेच की काय dhanjay munde यांना त्याची कमी भासली आहे, ती त्यांनी जाहीरपणे बोलूनही दाखवली. संतोष देशमुख हत्या प्रकरणानंतर dhanjay munde यांनी वाल्मिक karad नाव घेणं टाळलं होतं, पण यावेळी त्यांनी त्याचं नाव जरी घेतलं नसलं तरी त्याची आठवण मात्र नाव न घेता काढली. वाल्मिक कराड सध्या संतोष देशमुख हत्या प्रकरणात जेलची हवा खात आहे. त्याच्या विरोधात एस आय टीकडे ठोस पुरावे असल्याचंही बोललं जात आहे. दरम्यान याच काळात आता परळी नगर परिषदेची निवडणूक होत आहे. या निवडणुकीत महायुती झाली आहे. त्यानुसार महायुतीचे तेवीस उमेदवार रिंगणात आहेत. तर नगराध्यक्ष पदासाठी पद्मश्री बाजीराव धर्माधिकारी महायुतीकडून निवडणूक लढत आहेत. त्यांच्या विरोधात राष्ट्रवादी शरद पवार पक्षाच्या संध्या दीपक देशमुख मैदानात आहेत. तर काँग्रेसनं स्वबळावर निवडणूक लढण्याचा निर्णय घेतला आहे. इथं महाविकास आघाडी झालेली नाही. ही निवडणूक pankaja munde आणि dhanjay munde यांच्यासाठी प्रतिष्ठेची झाली आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीनं dhanjay munde यांनी वाल्मिक karad आठवण का काढली हे तुम्ही सुद्धा तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करू शकता.